अ, आज मी जळगावला कलेक्टर ऑफिसांना आलेली होती. अ, शमीभा पाटील याने गेल्या दोन वर्षापासून आमच्या तृतीयपंथी समाजवर खोटे नाटे गुन्हे दाखल करत आहे आणि राजकारणी दबाव टाकून, राजकारणी असून सुद्धा ती राजकारणी दबाव टाकत आहे पोलीस लोकांवर, पोलीस प्रशासनवर राजकारणी दबाव टाकत आहे. आमच्यावर झालेल्या अत्याचारांवर पोलीस प्रशासनने ऐकून न नाही घेतात आणि शमीभा तिथं आल्यावर, शमीभा राजकारणी दबाव टाकल्यावर त्या कोणते वेगळे वेगळे आमच्यावर चार पाच गुन्हे दाखल करते केलेले खोटे नाटे.
नेमके काय गुन्हे दाखल केले होते आणि शमीभा पाटलांचा त्यामध्ये कसा अ, पोलिसांवर दबाव असतो, काय दबाव असतो?
अं, एक नकली तृतीयपंथी होता, त्याच्यासोबत आमचे जामनेरला बोगस किन्नर, बोगस किन्नरासोबत जामनेरला आमचं काही कपडे वगैरे फाडाफाड वगैरे काही झालेलं होतं. तर त्यावेळेस शमीबाने त्या किन्नराचा पाठिंबा देऊन पोलीस प्रशासनला राजकीय कारणी दबावामध्ये दाबून, या राजकीय कारणी दबावामध्ये टाकून आम्हाला आमच्यावर खोटे नाटे चार गुन्हे दाखल केलेले.
तर आता काय मागणी आहे आपली नेमकी आता?
माझी ही मागणी आहे की मी गेल्या दोन वर्षापासून प्रत्येक पोलीस स्टेशनला अर्ज दिलेले आहे त्याच गोष्टीमध्ये, त्याच संदर्भामध्ये. आजपर्यंत दोन वर्ष गेले, माझ्यावर चार गुन्हे दाखल झाले, पण तरी सुद्धा माझ्या एकही अर्जाचं उत्तर मला मिळालेलं नाहीये. मी उद्या अमरण उपोषणला बसत आहे जळगावला. मला न्याय मिळावा आणि माझ्या जे अर्ज दिलेले आहे त्यांचं उत्तर मिळावं. आणि शमीभा जे का राजकारणी दबाव टाकत आहे, एक राजकारणी असून सुद्धा स्वतः तृतीयपंथी असल्यावर सुद्धा तृतीयपंथ्यांना टार्गेट करत आहे, तर मी चाहते की त्याने बोगस किन्नरांचा साथ नाही द्यावा आणि आम्हाला सब आम्हाला मत म्हणजे नाही करावं, जे करताय ते नाही करावं.
नाव?
माझं नाव राखी सूर्यवंशी.
जय भीम, जय संविधान. मी आशिष रावण बाविस्कर, रहिवासी भुसावळ जिल्ह्यातलीच. अ, काही दोन वर्षापासून आमच्यावर जे ती खोटे खोटे गुन्हे, अजून काही बोगस किन्नर, अजून काही राजनीतीचा दबाव खालती आमच्यावरती अत्याचारी होत आहे. ते बोगस किन्नरांना सगळं पाठिंबा देत आहे का की आमची निसर्ग तृतीयपंथी विकास फाउंडेशन याची माझे गुरु अध्यक्ष आहे. आम्ही समाजकार्य करत असता, कोणी गरिबांना मदत करत असता या कोणी गरिबांना काही चांगलंच काम करत असतात. तर ही आमची छबी खराब करून, म्हणजे आमची छबी खराब व्हायला पाहिजे म्हणूनच हे खोटे नाटे आरोप आम्हाला आमच्यावर करत आहे. बस आम्हाला एस पी सरांना आणि कलेक्टर सरांना एवढंच म्हणणं आहे की या गोष्टीची सगळी जाच करायला पाहिजे आणि कानून कायद्यानं जो खरं आहे या खोटं आहे त्याचं दूध तर दूध आणि पाणी तर पाणी करायला पाहिजे. जय हिंद, जय भारत.
अ, कोण अ, दबाव टाकते आपल्यावर, कोण गुन्हे अ, खोटे गुन्हे दाखल करते, आप- आपला नेमका आरोप कोणावर आहे?
आता तर अ, सध्या तर तुम्ही इथं बघितलेलंच आहे न्यूज, न्यूज आजची न्यूज पण आलेली आहे, पेपर डिक्लेअर पण झालेला आहे. शमीभा पाटील म्हणून त्यांना पाठिंबा देते आहे.
अजून दुसरी गोष्ट की आम्ही जळगाव जिल्ह्यातले स्थानिक आहो, ते लोकांना चुकीची माहिती येतात की आम्ही इथले नाही, आम्ही तिथले नाही आहे. तर आमचे आई बाप, गुरु परंपरा आमचे सगळे घेऊन चालत आहे. फक्त की माझं एवढं म्हणणं आहे की शमीभा पाटील राजनीती करते की तिनं दोघीकडनं न्याय करावा, एकतर्फा नाही करावा. या बोगस किन्नरांकडनं करावा ती तर आमच्या पण मुद्दा तिनं ऐकून घ्यावा ना, तिनं आमच्याकडनं पण काही न्यायाची मांग करावा, आमची पण थोडीशी काही ऐकून घ्यायला पाहिजे तिने ना. आमच्यावर खोटे खोटे जे गुन्हे दाखल केलेले ते सगळं खोटं आहे ना. आमची छबी, आमची संस्थाची छबी पण खराब करत आहे. जय हिंद, जय भारत.
एक मिनिट हा मला.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेतली आणि त्यांना हे सगळं प्रकरण सविस्तर समजावून सांगितलेलं आहे. याविषयी एक सविस्तर नंतर मीटिंग देखील ते म्हटले की आपण कॉल करूयात. पण यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की काल भुसावळ शहरातील तृतीयपंथी जे आलेले होते त्यामध्ये अश्विनी बाविस्कर असतील, राखी असतील किंवा त्यासोबतच भावना असेल, ज्योती असेल आणि इथे जळगावमध्ये स्वतः असलेल्या ज्या काली आपा, ज्या सविता नायक आहेत, या सगळ्या मंडळी त्यांच्यासोबत आल्या होत्या आणि त्यांनी म्हटलं की शमीभा पाटील राजकीय तंत्राचा वापर करून, तर मुळातच नाही, यात मी कुठलंही राजकारण करत नाही आहे, पण या सगळ्या व्यक्तींनी गेल्या दोन वर्षापासून सातत्याने भुसावळ शहरामध्ये स्थानिक असलेल्या आम्रपालीताई व तसेच बेबोताई, लक्ष्मीताई व इतर आमच्या काही सहकारी मैत्रिणी आहेत त्यांच्यावर सातत्याने चुकीच्या पद्धतीने दबाव टाकणं, अक्षरशः आम्रपालीताईंवर जीवघेणा हल्ला झालेला आहे. याचे व्हिडिओ फुटेज आणि या सगळ्या संदर्भामध्ये सगळं अवेलेबल आहे. जामनेर पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भामध्ये रीतसर अशी तक्रार देखील दाखल आहे आणि त्याची चार्जशीट देखील चढलेली आहे. त्यासोबतच भुसावळ शहरामध्ये सातत्याने असे प्रकार ही लोकं घडवून आणतायत आणि ही लोकं स्वतः गुंड प्रवृत्तीचे आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने यांचे रेकॉर्ड जर तपासले तर अगदी तीनशे दोन सारखा अतिशय गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये हे अडीच ते तीन वर्षाचा कारावास भोगून आलेली ही मंडळी आणि त्यासोबतच अनेक प्र हाफ मर्डर असेल किंवा खंडणी वसूल करणं असेल, तीनशे सत्याहत्तर सारख्या अनैसर्गिक संभोगाचा प्रकरण घडवून आणणं यासारखे प्रकार देखील या व्यक्तींनी घडवून आणलेले आहेत. या सगळ्या वृत्तींच्या विरोधात हा लढा आहे आणि ही मंडळी जर सातत्याने भुसावळ शहरामधल्या स्थानिक असलेल्या तृतीयपंथी भगिनींना त्रास देत असेल तर त्या विरोधात हा लढा दोन वर्ष झाले चालला आहे आणि हा न्यायालयीन आणि कायदेशीर लढा आहे.
त्यांचं जे म्हणणं होतं की आम्ही इथले स्थानिक आहोत, मात्र आमच्यावर बाहेरगावून आल्याचा आरोप केला जातो आणि आमच्याकडे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, सर्व रहिवासी पुरावे आहेत, मात्र आमच्यावर आरोप केला जातो की तुम्ही बाहेरगावचे आहात, तुम्ही नकली किन्नर आहात आणि बोगस किन्नर आहात. त्या अनुषंगाने शमीभा पाटील हे कम्युनिटीला सपोर्ट न करता
बोगस
बोगस जे आहेत त्यांना सपोर्ट करतायत.
<laughs> एक तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की स्थानिक असलेल्यांमध्ये जी नावं आहेत, आठ दहा जणांची नावं, आताही मला माझ्या माहितीनुसार ती लोकं आज जळगावमध्ये उपोषणाला बसलेली आहेत आणि त्यामध्ये असलेल्या फक्त मोजून चार जण त्यातली स्थानिक भुसावळचे रहिवासी आहेत, बाकी सगळी मंडळी इतरत्र ठिकाणाहून आलेली आहेत. आधार कार्ड असणं आणि हे असणं हा पुराव्याचा भाग नाही आहे की स्थानिक आहेत आणि त्यांनी स्थानिक असणं नसणं हा गौण मुद्दा ठरतो. पण ज्या पद्धतीने गुंड प्रवृत्तीने ही लोकं वर्तन करतायत, भिक्षुकीसारख्या गोष्टींवर प्रतिबंध घालण्यासाठी आणि त्या ठिकाणी असलेल्या आम्रपालीताई, लक्ष्मीताई असतील, बेबोताई असतील, यांना मग त्या ठिकाणी मज्जाव करतायत, त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या रस्त्यात गाठून गुंडांकडून त्या धमक्या देणं, या सगळ्या प्रकारांमध्ये ही लोकं गोवलेली आहेत. सेकंडरी असली आणि नकली किंवा बोगस हा शब्द मी मुळातच वापरणार नाही, कारण भारतीय संविधानावर आधारित असलेल्या ट्रान्सजेंडर ॲक्ट दोन हजार एकोणीसनुसार वयाचे अठरा वर्ष पूर्ण असलेले कुठलीही सज्ञान व्यक्ती स्वतःचं लिंग घोषित करू शकते. आणि शमीभा पाटील, ज्यांच्या नावाने या सगळ्यांना वाटतं की शमीभा पाटील चुकीचं सपोर्ट करते, तर ज्यांच्या बाजूने आम्ही सगळे लढत आहोत, न्यायिक लढाई लढत आहोत, हक्काची लढाई लढत आहोत, हे सगळी व्यक्ती रजिस्टर्ड ट्रान्स आहेत. हे समुदायाच्या पारंपरिक गुरुशिष्य परंपरेमध्ये सावदा इथल्या जळगाव जिल्ह्याच्याच नव्हे तर धुळे, नंदुरबार, जळगाव जी खानदेशची इथली समुदायाची परंपरा आहे त्याच्या मुख्य आश्रमातली ही मंडळी चेले आहेत. आरोप करत असताना मला वाटतं की ज्या मंडळींनी आरोप केलेला आहे, जी बाईट मी पाहिली आहे, तर त्यांनी त्यांच्यापैकी असलेल्या सगळ्या टीममध्ये किती जणांकडे रजिस्ट्री आहे ट्रान्सची, हा बोगस आणि असले आणि नकलीचे शब्द वापरले जात आहेत. इथे स्वतः जळगावमध्ये असलेल्या सविता पठाण, हा कालियापा पठाण म्हणून ज्या सविता नायक आहेत, या स्वतः त्या ठिकाणी आहेत, या गुरुशिष्य परंपरेमध्ये येतात का? ही सगळी मंडळी जी आहे ही सगळी मंडळी समुदायाच्या आश्रमीय आणि पारंपरिक परंपरेला छेद देणारी मंडळी आहे, चुकीच्या पद्धतीने समुदायाची मांडणी करत आहेत आणि अशा पद्धतीने काम करणाऱ्या लोकांना आमची गुरुशिष्य परंपरा, ज्या परंपरेतून येतो आम्ही, आमच्या वरिष्ठांचा आदर करत आम्ही या सगळ्या भूमिका पार पडतोय.
आता हे त्यांनी थेट तुमच्यावर आरोप केले होते की तुम्ही राजकारण करत आहात, राजकीय वजन वापरून तुम्ही आमच्यावर खोटे नाटे, आमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत. या संदर्भात नेमकं आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
एकतर खोटे नाटे गुन्हे दाखल होत असतील तर या संदर्भामध्ये माझ्याकडे भुसावळ उपविभागीय दंडाधिकारी यांच्या वतीने त्या ठिकाणी असलेल्या ज्योती उर्फ जितू अलियास यांच्या विरोधातला तडीपारीचा आदेश त्यांनी काढलेला आहे.
किंवा
या सगळ्या प्रकरणांमध्ये अगदी दोन हजार सतरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंतच्या प्रत्येक घटनाक्रमामध्ये ही सगळी मंडळी कशा पद्धतीने आपराधिक आणि गुंड प्रवृत्तीची आहे याचं डिटेलिंग हे प्रशासनातल्या जबाबदार अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. हे पोलीस प्रशासनाकडे असलेल्या प्राथमिक ज्या एफ I आर्स असतील, एन सी असतील आणि त्यांच्याकडे असलेल्या स्थानिक ज्या त्यांच्या यंत्रणा आहेत त्यांच्या माध्यमातून हे सगळं त्यांनी तयार केलेलं आहे. मग नम नेमकं कुठल्या आधारावरही लोक आरोप करतायत की शमीभा पाटील चुकीच्या लोकांना सपोर्ट करतायत किंवा शमीभा पाटील आमच्यावर खोटे आरोप करतायत?
या संदर्भात आपण भुसावळला काल स्वतः उपोषणाला बसले होतात, नेमकं तिथल्या अधिकाऱ्यांशी आपलं काय बोलणं आलं?
मुळातच काल देखील या प्रकरणाला धरूनच भुसावळमध्ये आम्ही उपोषणाला बसलेलो होतो. माननीय उपविभागीय अधिकारी भुसावळ यांच्या वतीने आम्हाला पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी डिटेलिंग दिलेलं आहे की या सदर प्रकरणाच्या संदर्भामध्ये मुंबई पोलीस अधिनियमाच्या एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम छप्पन्न एक आणि अ ब प्रमाणे कारवाई करण्यात येते आहे आणि इतरत्रही जी नावं जी या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांकडे तपास यंत्रणेच्या माध्यमातून दिली गेलेली आहेत, वेगवेगळ्या फिर्यादी या लोकांवर ज्या दाखल आहेत त्यांचा सगळ्यांचा डेटा कलेक्टिव्हली करून लवकरच इतरत्र सर्वांवर कारवाई करण्यात येईल असा आम्हाला उपविभागीय अधिकारी व त्यानंतर आम्ही संध्याकाळी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे माननीय पी I Shinde साहेब, वाघ साहेबांसोबत आम्ही ज्यावेळी चर्चा केली तर त्यांनी देखील आम्हाला त्या पद्धतीने आश्वस्त केलेलं आहे.
ओके.